दिवसेंदिवस गुन्हेगारीचे प्रमाण वाढत चालले आहे. सूत्रांच्या माहितीनुसार इसम सचिन शिंदे यांच्याकडे दोन अग्निशस्त्र आणि काडतूस आढळले आहेत. याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी अग्निशस्त्र आणि काडतूस ताब्यात घेतली आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पंचवीस जून रोजी पावणे पाच वाजण्याच्या सुमारास रोशन किराणा स्टोअरच्या बाजूला कल्याण पश्चिम येथे सापळा रचून कारवाई करण्यात आली होती. सराईत गुन्हेगार सचिन गोपी उर्फ गोकुळ शिंदे, वय वर्ष तीस, अंमली पदार्थाचे गुन्हे दाखल असलेला रेकॉर्डमध्ये दाखल पात्र स्वरूपाचा गंभीर गुन्हा करण्याच्या इराद्याने बेकायदेशीररित्या त्याने दोन गावठी बनावटीचे पिस्तूल, एक जिवंत काडतूस त्याच्याकडे आढळले आहे. अग्निशस्त्रासह एकूण एक लाख पाचशे रुपये किमतीचे सर्व हत्यार पोलिसांनी ताब्यात घेतली आहेत. सराईत गुन्हेगाराला अटक करण्यात आली आहे. त्याला तीस जून रोजी पोलीस कोठडी रिमांड मंजूर केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहपोलीस निरीक्षक सुनील तारमळे हे करीत आहेत. Bureau report, Kalyan, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.